नमस्कार. संध्याकाळनंतरचा havaman andaj आपण बघतोय. कोणकोणत्या ठिकाणी संध्याकाळी पावसाची शक्यता आहे किंवा रात्री पावसाची शक्यता आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. अहमदनगरच्या काही परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अहमदनगरचा हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या ठिकाणी काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं. श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर येथे ढगाळ वातावरण राहील. जालना येथे ढगाळ वातावरण राहील. लोणारच्या परिसरात देखील ढगाळ वातावरण राहील. सेलूच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर जामखेड, करमाळा, दौंड या ठिकाणी काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. गोरेगावच्या परिसरामध्ये हलक्या सरी किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. पुण्याच्या परिसरात देखील पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. सातारा, चिपळूण या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. पंढरपूरच्या काही प्रदेशामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर सांगलीचा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. सांगलीच्या परिसरामध्ये प्रामुख्याने वडूजचा दक्षिणेच्या परिसरामध्ये, काही पश्चिमेच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मायणी, कराड, विटा, इस्लामपूर, कुची, तासगाव या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. यामध्ये वादळी वाऱ्यासह देखील पाऊस येऊ शकतो. मेघगर्जनेसह विजांसह पाऊस येऊ शकतो. कुची, जत, सांगोले या ठिकाणी देखील सांगोलेचा जो पश्चिमेचा भाग आहे या परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. कोदोलीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूर, कुरुंदवाड, कुडाची, अटाणी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. निपाणीच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. गारगोटी, त्यानंतर सावंतवाडीच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. सावंतवाडीच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. अशा इतर ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. इतर ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. यामध्ये अकलूजच्या काही परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. लातूर, नांदेड, वाघाळा या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर चंद्रपूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. नगरचा परिसर, वाशिम, शेगावच्या परिसरात काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. जळगावच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण राहील. आज प्रामुख्याने पावसाची शक्यता आहे सांगलीच्या परिसर, सांगली, रत्नागिरी, सोलापूर, कोल्हापूर, पुणेच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.